जाधव सगळं.
तुमचे कोण कोण सामील आहे त्यात संपामध्ये आजच्या?
आजच्या संपामध्ये तलाठी मंडळ अधिकारी संघटना श्रीगोंदा, महसूल कर्मचारी संघटना श्रीगोंदा आणि शिपाई कोतवाल कर्मचारी संघटना म्हणजे महसूलचे सर्वच कर्मचारी आज या संपामध्ये सहभागी आहेत.
काय मागण्या तुमच्या?
आमची मागणी शनिवारी संध्याकाळी वाळू पथकावर चवर सांगवीमध्ये जो हल्ला झाला त्यामधील जे आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर अटक व्हावी, आमची ही प्रमुख मागणी आहे.
तास भेटते आता नावासाठी जोर.
नऊ कर्मचाऱ्यांपैकी जखमी कोण कोण आहे
आठही जणांना मारले.
आणि कुठे आहेत ते आता?
आता आलेले तिथं एक जणाला
एक जणाला त्या दिवशी नगर
त्याच्यातलं
ते
नगर जिल्ह्याला ट्रान्सफर
आता कोणी आहे इथं?
आहेत ना, आहेत ना.
हा, नाही नाही, यांच्याशी मग तुम्हाला ते व्हिज्युअल घेण्यासाठी बोलतोय मी.
आता तर नाही.
हा,
आहे आहे. जाधव खताळ सर आहेत ना, खताळ सर या पुढे.
बसलेले आहेत का तुम्ही? पण होते का त्याच्यात?
हे तलाठीचे आहेत तिथं. हे तिथं तलाठी.
असं असं तिथं
हे प्रॉपर जाणार आहे
असं.
किती तारखेला झाला म्हणले?
बावीसला शनिवारी.
नमस्कार. आज या ठिकाणी महसूल विभागाचे कर्मचारी आंदोलनासाठी बसलेले आहेत. बावीस जूनला वाळू तस्करांनी त्या ठिकाणी कोणती सा सांगवी चवर सांगवी सीना नदीमध्ये वाळूची चोरी होते हे कळाल्यानंतर पथक त्या ठिकाणी त्या वाळूच्या चोरीच्या बंदोबस्तासाठी गेलेला असताना वाळू तस्कर आहेत त्यांनी नऊ जणांच्या कर्मचाऱ्यांचं जे पथक होतं त्या पथकावरती हल्ला केला, महसूल विभागाची गाडी तोडली आणि त्या कर्मचाऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणात मारहाण आणि जखमी केलं.
सीना नदी चवर सांगतो.
त्या बाबतीतली फिर्याद लगेच दाखल झालेली असताना अद्याप पावे तो ते वाळू तस्कर जे आहेत किंवा त्यांचे गुंड जे आहेत त्या गुंडांना अटक झालेली नाही आहे. खरं तर श्रीगोंदा तालुक्यामध्ये वाळू चोरीचा जो प्रकार गेल्या अनेक वर्षापासून चाललेला आहे त्याला राजाश्रय आहे आणि हा राजाश्रय असल्यामुळं या वाळू चोरीमधून घ गुन्ह्याच्या घटना अनेक घडल्या. काष्टी तालुका श्रीगोंदा इथला कोतवाल सलीम नावाचा मला वाटतं एका वाळू तस्करानं त्याच्या अंगावरती ट्रॅक्टर घातला आणि त्याचा त्याच्यात मृत्यू झाला आणि त्याच्यातला आरोपी अटक झालेला असताना तो आरोपी सुटला देखील. म्हणजे वाळू तस्करीचा प्रकार जो आहे त्याला गुन्हेगारीचं स्वरूप जे आलेलं आहे त्याच्यातून मिळणारा जो पैसा आहे त्या दोन नंबरच्या पैशातून गुन्हेगार त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी वाढवण्याचा प्रकार या ठिकाणी सुरू झाला. परवाचा झालेला प्रकार बावीस तारखेचा हा अत्यंत दुर्दैवी निंदनीय आहे. खरं तर पोलीस प्रशासनानं महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यावरती हल्ला होतो आणि महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यावर हल्ला झाल्यानंतर त्याची फिर्याद दाखल झाल्यानंतर अद्याप पावे तो आरोपी सापडत नाही. ही गोष्ट जी आहे ही गोष्ट चुकीची आहे आणि म्हणून हे जे गुन्हेगार आहेत त्याच्यामध्ये वाळूच्या माध्यमातून होणारा दोन नंबरचा धंदा आणि त्या धंद्याच्या माध्यमातून मिळणारे पैसे आणि त्या पैशाच्या माध्यमातून निर्माण होणारी गुंडगिरी आणि गुन्हेगारी याचा बंदोबस्त झाला पाहिजे. हे जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावरती कठोरात कठोर शासन त्या ठिकाणी त्यांना झालं पाहिजे. एकतर वाळू श्रीगोंदा तालुक्यामधल्या सगळ्या नद्या मोकळ्या केल्यात आणि आता सीना धरणामध्ये किंवा सीना नदीमध्ये जे काय वाळू आहे आता तिकडे हा मोर्चा वाळू तस्करांनी वळवला आहे. प्रशासनावरती झालेला हल्ला हे अत्यंत निषेधार्ह बाब आहे, मी त्याचा निषेध करतो आणि जे गुन्हेगार आहेत ज्यांनी महसूल कर्मचाऱ्यांवरती हल्ला केलेला आहे त्या सगळ्यांवरती कठोरात कठोर कारवाई शासनाने करावी, पोलिसांनी ताबडतोब त्यांना अटक करावं अशा प्रकारची मागणी या ठिकाणी करतो. आजच्या आंदोलनाला यांच्या मी काँग्रेस पक्षाच्या वतीनं पाठिंबा जाहीर करतो. धन्यवाद.
आपलं गौण खनिज पथक कारवाईसाठी गेलं असताना चवर सांगवी येथे आपल्या पथकावरती अमानुषपणे हमला करण्यात आला आणि आपल्या जे पथकातले कर्मचारी होते त्यांना मारहाण झालेली आहे आणि ती जबर मारहाण झालेली आहे. कुठलाही प्रसंग त्यांच्या जीवावर बेतला असता आणि हे सगळं वाळू माफियांमुळं झालेलं आहे. आपले कर्मचारी कारवाई करत असताना त्यांनी कर्मचाऱ्यांना पळवून पळवून शेतामध्ये त्यांनी मारलेला आहे आणि ही अतिशय चुकीची आणि निषेध करण्याजोगी नाही तर आरोपीला शिक्षा करून योग्य ते कारवाई होण्यासारखी घटना घडलेली आहे. आणि याच्यामध्ये प्रशासक म्हणून कलेक्टर साहेबाचा आम्हाला पूर्ण सपोर्ट आहे. माननीय अप्पर जिल्हाधिकारी साहेब, माननीय कलेक्टर साहेब, माननीय उपविभागीय अधिकारी साहेब यांचा आम्हाला पूर्ण सपोर्ट आहे की अशा पद्धतीचे हल्ले आपण खपवून घेणार नाहीत असा त्यांचा मेसेज आहे. आणि तालुका दंडाधिकारी तथा तहसीलदार श्रीगोंदा या नात्याने माझ्या कर्मचाऱ्यांवर जो हल्ला झाला आहे त्याचा मी निषेध करते. आणि अशा प्रकारचे हल्ले महाराष्ट्रासारख्या पुरोगामी राज्यात जर होत असतील तर ते चुकीचं आहे. आणि ते जो कोणी आरोपी आहे, जो आता लपून बसलेला आहे, तर तहसील प्रशासनाच्या वतीने माझी अशी पी आय साहेबांना विनंती आहे की संबंधित आरोपीला तात्काळ त्यांनी अटक करावी आणि कोर्टासमोर हजर करावा.